आता ह्या विषयाकडे का वळा असे म्हणून चालणार नाही, वळावे तर लागेलच, कारण पितृपक्ष लागलाय. लहानपणी चिऊकाऊच्या गोष्टी ऐकल्या, तिथेही बिचाऱ्याला कावळ्याला शेणाचं घर मिळालं. दरवाजात कावळ्याची कावकाव ऐकून आई बोलली असेल, पाहुणे येणार. त्या काळचा आईचा मेसेंजर. कावळा बालपणापासून मृत्यूपर्यंत असतोच, पण तरी हा कावळा तसे कोणी सिरियस घेत नाही. <laughs> अरे बाबा मी घेतो, मी घेतो. <laughs> हा. शेवटी कावळा पिंडाला शिवला. कितीतरी वेळा वाईट बातमीने हेलावून जाणारे मन शेवटी कावळा पिंडाला शिवला हे पाहून मन थोडे तरी समाधानी होते. जवळच्या व्यक्तीने आपला मृत्यूनंतरचा प्रवास आनंदाने स्वीकारला. इतक्या दुःखात तो कावळारूपी आत्मा सांगतो भा. रा. तांबेंची कविता, जन पळभर म्हणतील हाय हाय.
जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, जन पळभर म्हणतील हाय हाय.
पितृपक्षात कावळ्यांना खायला देणं शुभ मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार कावळ्यांनी देवांसोबत अमृत सेवन केले होते, त्यामुळे पूर्वजांचे आत्मे कावळ्यांमध्ये सहजपणे प्रवेश करतात. तर प्रभू श्रीरामाने दिलेल्या शापाचा उशाप म्हणून त्याला या पंधरा दिवसाचं महत्व आहे. धार्मिक ग्रंथामध्ये तर कावळ्यांना पूर्वजांचं प्रतीक मानलंच जातं आणि म्हणूनच पितृपक्षात कावळ्यांना अन्न देण्यात खूप महत्व दिले जाते. तुम्ही मध्ये एक बोलणारा कावळा याविषयी बातमी ऐकलीच असेल. हा हो, आणि तीही अस्खलित मराठी, कारण कावळा हा बुद्धिमान पक्षी आहे. माठातल्या तळाशी गेलेलं पाणी कावळा खडे टाकून वर आणून पितो. ही नुसती लहानपणीची गोड कल्पना नाहीये, त्याच्या बुद्धीची खात्री कैक वर्षापूर्वी दिलेली आहे. अ, कावळ्याची नजर तशी एकदम तीक्ष्ण असते. प्रत्येक सजीवाचा या पृथ्वीवर उपयोग आहे, तसंच कावळ्याचाही आहे. कावळे बाहेरची घाण साफ करतात, आपल्यासारखं नाही आहे. शाकाहारी मांसाहारी ते सगळं पडेल ते निमूटपणे खातात. कावळे नेहमी गटाने राहतात. धोका दिसला की मोठ्याने आवाज करून इशारा करतात. ते खूप उत्सुक असतात, क्युरियस असतात, नवीन गोष्टी लगेच तपासतात. लोकांच्या मान्यतेनुसार कावळा नुसता पाहुणे येण्याचे संकेत देत नाही, तर जन्म, मृत्यू, पाऊस, पाणी हे सगळे संकेत देतो. पण तो कुणाचा आवडता पक्षी मात्र झाला नाही, पण आजार पसरवणारे कबूतर मात्र झाले. आता पितृपक्ष लागलाय. श्रद्धा अंधश्रद्धा काहीही असो, पण त्या निमित्ताने त्यानिमित्ताने तरी गेलेल्या आईबाबांची, वाडवडिलांची आपण आठवण काढतो, हेही नसे थोडे. राहिला प्रश्न भूतान या देशाचा, तर कावळ्याची एक विशिष्ट प्रजाती कॉमन रेवेन नावाची आहे. ही तिकडची राष्ट्रीय पक्षी आहे. पराचा कावळा न करता सांगितलेली ही कावळ्याची माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब बटनकडे वळा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. झूट बोले कौवा काटे.